महाराष्ट्रामधील जे काय अठ्ठेचाळीस जागा आहेत त्या अठ्ठेचाळीस जागांचा आता जवळपास मतदानाची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे आणि त्यामुळं आता जवळपास एक अंदाज यायला लागला आहे की महाराष्ट्रामध्ये नेमकं सर्वाधिक जागा या लोकसभेच्या कोण जिंकणार आहे आणि सर्वात जास्त उत्सुकता असणार आहे ते म्हणजे उद्धव ठाकरे गट या लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही एकवीस जागा लढवत आहेत त्या एकवीस जागेपैकी नेमके ठाकरे किती आणि कोणत्या जागा या जिंकू शकतात. नमस्कार, मी अनिल गहरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. एकूण एकवीस जागांचा जर विचार केला तर अशा एक तेरा ते चौदा अशा जागा आहेत की ज्या ठिकाणी सध्याची जी हवा आपण जर बघितली, सध्याचं वातावरण जर बघितलं तर एक अंदाज जर आपण बघितला तर एक गोष्ट लक्षामध्ये येते की या तेरा ते चौदा ज्या जागा आहेत त्या जागा ठाकरे गट या जवळपास जिंकण्याच्या उंबरठ्यावर आहेत. या चौदा जागेमध्ये नेमक्या त्या जागा कुठल्या आहेत? यामध्ये पहिली जागा येते ती म्हणजे हिंगोलीची. मराठवाड्यातील हिंगोली ही जी लोकसभेची जागा आहे ती जागा ठाकरे गटाकडे जाण्याचे संकेत मिळत आहेत. या ठिकाणी ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर हे मैदानामध्ये होते, तर त्यांच्या विरोधामध्ये शिंदे गटाचे बाबुराव कदम कोहळीकर आहेत. परंतु तिथले जे अंदाज आपण बघितले, तिथून मतदानाची एक टक्केवारी वगैरे बघितली आणि मतदान झाल्यानंतरचे वेगवेगळे अंदाज जर बघितले तर शंभर टक्के हिंगोली लोकसभा हा ठाकरे गटाकडे जाताना दिसतोय. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे धाराशिव. धाराशिवमध्ये सुद्धा टफ फाईट झालेली आहे. त्या ठिकाणी ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर मैदानात आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये अजितदादा पवार गटाकडून त्या ठिकाणी राणा पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई या मैदानामध्ये आहेत. तसं पाहिलं तर इथं अजितदादा पवार गटाकडून उमेदवारी घोषित करायला फारच उशीर झाला. त्या मानानं ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी ही आधीच जाहीर झालेली होती आणि लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच त्यांनी प्रचाराची एक फेरी सुद्धा पूर्ण केली होती. या ठिकाणी सुद्धा मतदानाचा एकूणच मतदारांचा कौल जर घेतला असता तर धाराशिवमध्ये सुद्धा ठाकरे गटाचे ओमराजे हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. तिसरी जागा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी तिरंगी लढत होत असून खैरे, जलील आणि भुमरे यांच्यामध्ये टफ फाईट होत जरी असली तरी यावेळेस खैरे हे जवळपास विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचं दिसतंय, कारण जलील यांना मागच्या वेळेप्रमाणे मुस्लिम मतांचा पाठिंबा इथे मिळताना दिसत नाहीये. त्या मानाने खैरे यांना मुस्लिम मतांचा मोठा एक गट जो आहे तो उद्धव ठाकरे यांच्या रूपानं किंवा त्यांच्याकडे पाहून मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणामध्ये खैरेकडे डायव्हर्ट होत आहे आणि त्यामुळं खैरे यांचा विजय या ठिकाणी होताना दिसतोय. त्या पुढचा मतदारसंघ आहे विदर्भातील यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये ठाकरे गटाकडून संजय देशमुख हे मैदानामध्ये होते. इथे सुद्धा शिंदे गटाला उमेदवारी जाहीर करताना फार उशीर झाला. आयात उमेदवार या ठिकाणी आणावा लागला आणि राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली. तरी या ठिकाणी पाहिलं तरी बंजारा जी मतं आहेत ती बंजारा मतं समर्क जनता पार्टीचे जे काय प्राध्यापक अनिल राठोड होते यांनी मोठ्या प्रमाणात घेतल्यामुळं शिंदे गटाचे उमेदवार हे अडचणीत आले. त्यामुळे शंभर टक्के यवतमाळ वाशिममध्ये ठाकरे गटाचे संजय देशमुख हे विजय होताना दिसतात. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे जो की ठाकरे गट जिंकू शकतो तो आहे उत्तर महाराष्ट्रामधील जळगाव.
जळगावमध्ये काय घडामोडी घडल्या हे आपल्याला माहिती आहे. उन्मेष पाटील ऐनवेळी त्यांचं तिकीट कापलं आणि मग ते ठाकरे गटामध्ये आले. करण पवार पाटील यांना ठाकरे गटानं उमेदवारी दिली आहे. ते परवाड्याचे माजी नगराध्यक्ष देखील राहिलेले आहेत. एकूण अंदाज जर घेतला, मतदानाची टक्केवारी घेतली तर ग्रामीण आणि निमशहरी भागातून, विशेषतः ग्रामीण भागातून करण पाटील यांना दणकावून मतं झालेली आहेत. त्याचा अंदाज जर घेतला तर शहरी भागाच्या तुलनेत मतदानाची टक्केवारी सुद्धा ग्रामीण भागामध्ये जास्त राहिली. त्यामुळं कुठेतरी करण पाटील हे विजयाच्या उंबरठ्यावर असल्याची चर्चा जळगाव लोकसभेमध्ये आहे. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे की ज्या ठिकाणी ठाकरे गट जिंकू शकतात तो आहे ठाणे. ठाण्यामध्ये राजन विचारे हे हेवीवेट नेते मैदानामध्ये आहेत ठाकरे गटाकडून, तर त्यांच्या विरोधामध्ये नरेश म्हस्के हे तितकेसे ताकदवर नाही आहेत, ते माजी महापौर राहिलेले आहेत. तरी देखील राजन विचारे यांच्या एक आवाका त्यांची लोकप्रियता जर पाहिली तर ठाणे लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडे जाताना दिसतोय. त्या पुढचा मतदारसंघ आहे मुंबईतील दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईमध्ये ठाकरे गटाकडून अरविंद सावंत मैदानामध्ये आहेत. त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला माहिती आहे की यामिनी जाधव हे शिंदे गटाकडून मैदानात आहे. यामिनी जाधव यांची देखील उमेदवारी ही फार उशिरा जाहीर झाली. त्या मानानं अरविंद सावंत हे त्या ठिकाणी उमेदवार असणार हे जवळपास फिक्स होतं. या मतदारसंघात काँग्रेसची मोठी ताकद आहे, ती ताकद अरविंद सावंत यांना मिळताना दिसते. त्यामुळे अरविंद सावंत हे सीट जिंकणार हे जवळपास स्पष्ट झालं. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे दक्षिण मध्य मुंबई, जिथं शिंदे गटाकडून राहुल शेवाळे मैदानात आहेत. तर त्यांच्या विरोधामध्ये ठाकरेंनी अनिल देसाई यांना पहिल्यांदाच थेट निवडणुकीमध्ये उतरवलंय. अनिल देसाई यांची स्वच्छ इमेज पाहता आणि राहुल शेवाळे यांच्यावर झालेले आरोप बघता ही जागा सुद्धा ठाकरे गट सहजपणे जिंकेल अशी शक्यता या ठिकाणी निर्माण झाली. त्या पुढचा जो मतदारसंघ आहे तो आहे मुंबई उत्तर पश्चिम. मुंबई उत्तर पश्चिममध्ये गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर मैदानात आहे, तर त्यांच्या विरोधात ऐनवेळी शिंदे गटात गेलेले रवींद्र वायकर हे निवडणूक लढवत आहेत. तरी देखील वायकर हे कुठेतरी जोर जबरदस्तीने त्यांना तिकीट दिलंय का अशी शक्यता आहे, त्यांची विधानं चर्चेत राहिली होती आणि त्यामुळं जोगेश्वरी हा जर परिसर सोडला, जोगेश्वरी विधानसभा सोडला तर वायकरांची फारशी ताकद नाही. त्यामुळे कुठेतरी भाजपच्या वगैरे या याच्या ताकदीवर त्यांना ही निवडणूक लढवावी लागते. तरी ओव्हरऑल मुंबई उत्तर पश्चिममध्ये ठाकरे गटाची ताकद पाहिली तर अमोल कीर्तिकर हे जवळपास विजयाच्या उंबरठ्यावर असल्याची देखील चर्चा आहे. त्या पुढचा मतदारसंघ येतो हातकणंगले. खरं तर हातकणंगलेमध्ये मुख्य लढत ही तिरंगी जरी वाटत असली तरी धैर्यशील माने हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले जातील अशी चर्चा सुरू झाली. मुख्य लढत राजू शेट्टी आणि सत्यजित आबा पाटील सरुडकर यांच्यामध्ये झाली असून सत्यजित पाटील यांना मित्रपक्षांची चांगली साथ मिळाली, त्यामुळं क्लोज फाईट जरी झाली तरी सत्यजित आबा पाटील हे काही मताधिक्य घेऊन, थोडंसं का होईना पण मताधिक्य घेऊन ते विजयी होतील अशी शक्यता आहे. त्यापुढचा कोकणातील मतदारसंघ आहे रायगड.
रायगडमध्ये सुद्धा अनंत गीते हे फार दिवसापासून त्या ठिकाणी तयारी करतायत. त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये असणारे स्नेहल माणिकराव जगताप यांना त्यांनी आपल्या पक्षामध्ये घेतलं, ठाकरे गटात घेतलं. त्यामुळे एकूणच त्यांनी मतदारसंघाची बांधणी चांगली केली. त्यामुळे रायगडमधून देखील यावेळेस सुनील तटकरे यांचा पराभव करून अनंत गीते हे विजयी होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या पुढचा जो मतदारसंघ येतो तो आहे नाशिक लोकसभा. नाशिक लोकसभेमध्ये आपल्याला माहिती आहे गोडसेंची उमेदवारी ही फार उशिरा जाहीर झाली. त्या ठिकाणी शांतिगिरी महाराज सुद्धा मैदानामध्ये आहेत, त्यांचा फटका हेमंत गोडसेंना बसणार आहे. तर ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे हे मैदानामध्ये असून एक सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून राजाभाऊ वाजे यांच्याकडे पाहिलं जात असून ग्रामीण निमशहरी भागामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळण्याची शक्यता असून शांतिगिरी महाराज यांच्यामुळं भाजपच्या मतामध्ये मोठी फूट पडताना दिसते. त्यामुळे नाशिकची जागा ठाकरे गट जिंकताना दिसतोय. आणि शेवटची जी जागा आहे जे ठाकरे गट जिंकू शकतो, माझ्या माहितीप्रमाणे तेरावी चौदावी जागा असेल, ती आहे मावळ लोकसभा. मावळ लोकसभेमध्ये संजोग वाघेरे पाटील हे ठाकरे गटाकडून मैदानात आहेत, तर शिंदे गटाकडून श्रीरंगप्पा बारणे मैदानात आहेत. बारण्यांची उमेदवारी सुद्धा या ठिकाणी फार उशिरा जाहीर झाली. त्या मानानं वाघेरे पाटील हे पाच सहा महिन्यापासूनच ज्यावेळेस त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला तेव्हापासूनच लोकसभेची तयारी करतायत. त्यांना जो निम्मा मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी शेकापची सुद्धा मोठी ताकद आहे, त्यांची सुद्धा साथ त्यांना मिळताना दिसते. त्या मानानं बारण्यांना अजित पवार गटाची ताकद तितकीशी मिळताना दिसत नाही. त्यामुळे ओव्हरऑल जर पाहिलं तर मावळमध्ये संजोग वाघेरे हे जिंकताना दिसतात. त्यामुळं अशा पद्धतीनं एक एकवीस पैकी जवळपास तेरा ते चौदा जागा ज्या आहेत त्या ठाकरे गट शंभर टक्के विजयाच्या उंबरठ्यावर आहे किंवा त्या जागा ठाकरे गट जिंकताना दिसतंय. आणि नेमकं तुम्हाला काय वाटतं, एकवीस पैकी ठाकरे गट जास्तीत जास्त किती जागा जिंकेल ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.